विरोधक एकवटले, थोरातांच्या नेतृत्वाखाली राजकारण शिजलं आणि सुजय विखे पाटलांना लोकसभा निवडणुकीत पराभवाचा दणका बसला. हा निकाल सर्वांनाच आश्चर्यचकित करणारा आणि प्रस्थापितांच्या विरोधात जाणारा होता. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय की विखे पाटलांच्या पुत्राचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर विधानसभेला radhakrishna vikhe patil यांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात नेमकं काय घडणार याकडे. सलग सात टर्म शिर्डीवर निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या radhakrishna vikhe patil हे मुलांच्या पराभवानंतर आपल्या शिर्डीचा बालेकिल्ला तरी वाचवू शकतील का? विरोधकांनी लोकसभेला जशी एकजूट दाखवली अगदी तशीच विधानसभेलाही दाखवत शिर्डीचा पारंपरिक मतदारसंघही विखे पाटलांच्या हातातून हिसकावून घेतला जाईल का? शिर्डी विधानसभेला विखे पाटलांना भिडण्याची धमक नेमकी कोणत्या भिडूते, त्याचंच हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना काढून कारखानदारीची सुरुवात ज्यांनी केली ते vitthalrao vikhe patil अहमदनगर जिल्ह्यातील आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघातील एक मोठं प्रस्थ. विठ्ठलराव यांच्यानंतर राधाकृष्ण आणि आता sujay vikhe patil ही पिता पुत्रांची जोडगोळी सध्या जिल्ह्याच्या राजकारणावर दबदबा ठेवून आहे. प्रवरानगर सहकारी साखर कारखाना आणि त्यानंतर सुरू झालेला संस्थात्मक राजकारणाचा प्रवास यामुळे शिर्डीत फक्त आणि फक्त विखे असं आगळं वेगळं समीकरण बनून गेलं. radhakrishna vikhe patil हे सलग सात टर्म या मतदारसंघात आमदार असून त्यांना आव्हान देणं हे अद्याप कुठल्याच पक्षाच्या नेत्याला जमलेलं नाही, हे वास्तव आहे. असं असलं तरी लोकसभा निवडणुकीत विखे पाटलांचा प्रभाव काहीसा ओसरल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यांच्या हक्काचं मतदान असलेल्या शिर्डी लोकसभेत महायुतीचे उमेदवार sadashiv lohkhande यांचा दारुण पराभव झाला. शिवाय राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव sujay vikhe patil यांना सुद्धा nilesh lanke यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. थोडक्यात काय तर विखे पिता पुत्रांसाठी हा राजकीय पडझडीचा काळ होता. लोकसभेतील विजयाबाबत ओव्हर कॉन्फिडन्स असतानाही नगरमधून पहिल्याच पराभवाला विखेंना तोंड द्यावं लागलं. अर्थात हा झटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठीही राधाकृष्ण विखे पाटलांना मॉरल डाऊन करणारा असेल हे वेगळ्या भाषेत सांगायला नको. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या शिवसेनेच्या rajendra pipada आणि abhay shelke यांना पुरून उरत radhakrishna vikhe patil आमदार झाले. मात्र दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीआधीच विखे पाटलांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपची वाट धरली. थेट विरोधी पक्षनेता सत्तेत जाऊन बसल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी झाल्या. खरं तर आघाडीच्या काळात अनेक महत्त्वाच्या खात्यांचा कारभार हा विखे पाटलांना देऊनही त्यांनी पक्ष बदलल्यानं त्यांचा समर्थक वर्ग गोंधळात होता. मात्र चिन्ह बदलूनही भाजपच्या तिकिटावर काँग्रेसच्या suresh thorat यांचा तब्बल एकोणसत्तर हजारांच्या लीडने दारुण पराभव केला. यानंतर शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर विखे पाटलांच्या खांद्यावर महसूल खात्याचा कारभार देण्यात आला. यावरून त्यांचा राज्याचा राजकारणातील स्पेसही आपल्याला लक्षात येऊ शकतो. विखेंनी पक्ष बदलो, भूमिका बदलो, तरीही एक हक्काची निर्णायक वोट बँक ही कायम त्यांच्यासोबत असतेच. विखे पाटील हाच आमचा पक्ष अशी त्यांची राजकीय धारणा असल्याचं आढळून येतं.
कारण संस्थात्मक राजकारणात जिल्ह्यात विखे पाटलांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. विखे पाटील यांनी प्रवरा सहकारी साखर कारखाना, मुळा प्रवरा वीज सहकारी संस्था, प्रवरा बँक, प्रवरा फळे व भाजीपाला उत्पादक संस्था, प्रवरा मेडिकल ट्रस्ट, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था, प्रवरा ग्रामीण नैसर्गिक सामाजिक अध्ययन संस्था, साईबाबा संस्थान आदींच्या विविध पदांवर काम करत उल्लेखनीय काम केलंय. रशिया, चीन, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स अशा अनेक देशांचे दौरे करून शेतकऱ्यांसाठी नवीन शिक्षणाबाबत अनेक तंत्रज्ञान आणले. राज्याचे कृषी व पणन मंत्री असताना त्यांनी केलेली कामे राज्याच्या स्मरणात आहे. काँग्रेसमध्ये असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद त्यांना मिळाले. या काळात त्यांनी भाजपवर अनेक प्रश्नांवर टीका केली, परंतु ती अत्यंत अभ्यासूपणे मांडली. केवळ आक्रमक न होता त्यात अभ्यासूपणा दिसून येत होता. प्रशासन आणि राजकारणाचा दांडगा अनुभव असल्याने शिर्डीची जनता त्यांच्या बाजूने नेहमीच आनंदाने कौल देत आली आहे. पण दोन हजार चोवीस उजाडताना बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. नगरच्या राजकारणात नवनवीन सत्ता केंद्र तयार होताना विखे पाटलांच्या प्रस्थापित राजकारणाला एकामागून एक धक्के लागत गेले. विखे पाटील हे सर्वसमावेशक राजकीय चेहरा असले तरी त्यांच्या विरोधकांच्या सातत्याने वाढ होत गेली. याचेच परिणाम लोकसभा निवडणुकीचा पराभव होऊन विखे पाटलांना भोगावे लागलेत. आता लोकसभेनंतर विधानसभेलाही radhakrishna vikhe पाटलांना घरचा रस्ता दाखवण्यासाठी विरोधकांनी एकजूट दाखवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांचं नेतृत्व balasaheb thorat यांनी आपल्या खांद्यावर घेतल्याचं एकूणच शिर्डीत सध्या चित्र आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघाची रचना पाहिल्यास संगमनेर, राहाटा, कोपरगाव आणि श्रीरामपूर तालुक्यातील गाव एकत्रित येऊन हा मतदारसंघ तयार झालाय. या तालुक्यात राजकीय वर्चस्वाचे वेगवेगळे चेहरे आहेत. यातले बहुतांश राजकारणी गट हे विखे पाटलांच्या विरोधात गेल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यात कोपरगाव मधील स्नेहलता कोल्हे विरुद्ध विखे पाटील यांच्यातील वैर साऱ्या जिल्ह्यास ठाऊक आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्रित विखे पाटलांच्या विरोधात प्रयत्न केले तर शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा निकाल काहीसा वेगळ्या वळणावर गेल्याचं आपल्याला दिसू शकतं. लोकसभेला झालेली पिछाडी, विरोधकांची एकी आणि सत्ताधारी गटाच्या विरोधात तयार झालेले सहानुभूतीचं वारं हे सगळं जोडून पाहिलं तर प्रत्येक टर्मला शिर्डीमधून विखे पाटील ज्या भल्या मोठ्या लीडने निवडून यायचे अशी परिस्थिती यंदा न राहता निकाल कट टू कट लागेल एवढं मात्र निश्चित. मराठा, माळी, धनगर ही जातीय समीकरणे शिर्डी विधानसभेत निर्णायक ठरतात. लोकसभेला या जातींचा सपोर्ट महाविकास आघाडीच्या बाजूने राहिल्याने आणि जरांगे फॅक्टरनं मराठा समाजाचं सोशल इंजिनिअरिंग केल्यामुळे याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला झाल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे अशी स्थिती कायम राहिली तर विखे पाटलांना यंदा निवडून येण्यासाठी थोडी ओढाताण करावी लागणार आहे. पण विखे पाटलांच्या संस्थात्मक राजकारणापुढे आव्हान देणं आणि तेही शिर्डी विधानसभा मतदारसंघातून हे वाटतं तितकं सोपं नाहीये. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विखे पाटलांचा आता विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी विरोधक काय खेळी करतात?
कोणत्या चेहऱ्याला विखे पाटलांच्या विरोधात बळ देतात? balasaheb thorat यांचा प्रभाव शिर्डी विधानसभेवर पाहायला मिळेल का? की भाजपच्या अंतर्गत गटबाजीतूनच राधाकृष्ण विखे पाटलांना पराभवाचा धक्का बसेल? तुमचा अंदाज काय सांगतो? शिर्डीचा आमदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी आणि त्यांच्या विश्लेषणासाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.